करून कदाचित ही पुढची पिढी बिघडणार आहे याचा अंदाज वालचंद शेठना आधीच आला होता काय नाही मला माहित नाही.
अशा पद्धतीनं खाजगी विकासकांच्या हातामध्ये ती जाणं, याच्यामध्ये तुम्हाला धोका दिसतो?
ट्रस्टची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती हे साफ खोटं. ह्या दोन्ही संस्थांनी डिस्पर्स करत असताना आपण मंदिरावर कर्ज द्यायला लागलोय, त्या ठिकाणी एक मंदिर आहे याचा सुद्धा विचार केला नाही. म्हणजे त्यांना एवढी खात्री होती की मंदिर असो किंवा आणखीन काही असो याच्या पाठीमागे जे कोण आहेत ते निस्तरायला सक्षम आहेत. जे काही धर्मादाय आयुक्त आहेत कलोटी, हे फेब्रुवारीमध्ये त्यांच्याकडे चार्ज येतो आणि लगेचच 15 दिवसामध्ये ते ह्याला परवानगी देऊन टाकतात आणि ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे नातेवाईक असतात.
आयुक्त आहे. हो.
विभाग नंबर 1. बुलढाणा अर्बनचे जे चांडक आहेत त्यांचे आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे किती जिव्हाळ्याचे संबंध आहेत हे जगजाहीर आहे.
नमस्कार, मी prashant kadam. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या विषय गाजतोय तो हिराचंद नेमचंद दिगंबर जैन अर्थात HND Jain बोर्डिंगचा. आणि या बोर्डिंगची एक पुण्यातली मॉडेल कॉलनीमधली 3.5 एकराची जागा रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली ज्या पद्धतीनं बिल्डर आणि त्यासोबत प्रशासकीय आणि राजकारण्यांनी याच्यामध्ये ज्यांचा हात आहे त्यांनी हडप केलेली आहे असा आरोप होतोय.
15-5.
त्याच्याबद्दल पुण्यामध्ये काल एक मोठा मोर्चा पण निघाला, ज्याच्यामध्ये काही माजी विद्यार्थी होते, त्याच्यानंतर जैन धर्मगुरू पण होते आणि इतर संघटना सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट होत्या. आता विषय जैन बोर्डिंगचा आहे आणि पुण्याच्या मध्यवर्ती भागातली 3.5 एकराची जमीन अशा पद्धतीनं विकासाच्या नावाखाली घशात घातली जाते असा काहींचा आरोप आहे. तर दुसरीकडे जे ही सगळी जमीन आता डेव्हलप करतायत त्यांची अशी बाजू आहे की विद्यार्थ्यांचं हॉस्टेल जे आहे ते आम्ही पुन्हा त्यांना बांधून देतोय, मंदिराला आम्ही धक्का लावणार नाही किंवा त्याची पण सगळी व्यवस्था जी आहे ती उपलब्ध असेल. कुठलाही रिडेव्हलपमेंटचा विषय आला की अशा पद्धतीचे वाद तर होत असतातच, पण याच्यामध्ये जी जमीन किंवा जी संस्था मुळामध्ये शैक्षणिक कामासाठी दिलेली होती, 1958 मध्ये मला वाटतं HND ट्रस्टची स्थापना झालेली होती आणि आपल्यापैकी अनेकांनी वालचंद इंडस्ट्रीज हे नाव ऐकलं असेल, ज्या ग्रुपला father of transportation in India असं म्हटलं जातं. म्हणजे ट्रान्सपोर्ट क्षेत्रामध्ये जी काही वेगवेगळी इक्विपमेंट्स लागतात ती आपल्या देशामध्ये निर्माण करण्याचं काम करणारी ही इंडस्ट्री आहे. आणि ज्यांनी या ग्रुपची समूहाची स्थापना केली त्यांच्या वडिलांचं नाव होतं हिराचंद आणि त्यांच्या नावानं ही जी संस्था स्थापन झालेली होती त्याच्या भोवतीचा हा सगळा वाद आहे.
या संपूर्ण वादामध्ये जे लोकप्रतिनिधी आपली बाजू खूप आक्रमकपणे मांडतायत आणि या सगळ्या दबावाला न झुकता त्यांनी विद्यार्थ्यांची, संघटनांची आणि त्या बोर्डिंगसाठी लढणाऱ्यांची भूमिका मांडायचं ठरवलेलं आहे, ते आहेत माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी. आज आपण जरा त्यांच्याकडनं हा विषय जो आहे तो नीट समजून घेणार आहोत. तुमच्याही मनामध्ये या सगळ्या वादाबद्दलचे काही प्रश्न असतील, या वादाबद्दल मीडियामध्ये पण फारसं ऐकायला येत नाहीये, कारण दबाव असल्याच्या चर्चा आहेत. पुण्यातला एवढा मोर्चा झाला पण किती वर्तमानपत्रांनी त्याची दखल घेतली याच्याबद्दल सुद्धा एक चर्चा मी व्हॉट्सअपवरती ऐकलेली होती. आणि त्यामुळं तुम्हाला या एका उदाहरणामध्ये कळेल की कशा पद्धतीनं सगळी यंत्रणा जेव्हा इतका मोठा व्यवहार होतो तेव्हा किती भ्रष्ट पद्धतीनं वागू शकते. आणि ह्याच्यातले कॅरेक्टर सगळे महत्वाचे आहेत. म्हणजे अगदी महाराष्ट्राचे धर्मादाय आयुक्त कलोटी नावाचे, त्यांच्यापासून ते गोखले बिल्डर्स, ते अगदी आत्ताचे मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा पण काही संबंध असल्याचा आरोप केला जातोय. सगळं विचारूयात राजू शेट्टींना. शेट्टी साहेब, सगळ्यात पहिल्यांदा तर मला थोडीशी पार्श्वभूमी सांगा की हे जे बोर्डिंग आहे पुण्यातल्या मॉडेल कॉलनीच्या भागामध्ये 3.5 एकरावरती वसलेलं, ते काम आता कसं करतं आणि इतक्या मोठ्या जमिनीचा हा विषय आहे तर त्याच्यामध्ये कोणाकोणाचे हितसंबंध लपलेले आहेत?
वालचंद इंडस्ट्रीचे वालचंद शेठ तर साऱ्या महाराष्ट्राला माहित आहेत. तुम्ही आत्ताच त्यांचं वर्णनही केलं. या वालचंद शेठजींच्या वर कर्मवीर भाऊराव पाटील, दिवाण बहादूर अण्णासाहेब लट्टे, महर्षी कर्वे, महात्मा फुले यांच्या विचाराचा फार मोठा पगडा होता. आणि ही सारी माणसं शिक्षणाचा प्रसार तळागाळापर्यंत गेला पाहिजे, वाडी वस्तीवर झाला पाहिजे आणि त्यासाठी गोरगरीब कष्टकरी वर्गातल्या मुलांना शिक्षणाच्या संध्या उपलब्ध झाल्या पाहिजेत या विचाराची होती. आणि वालचंद शेटजींच्यावर त्या विचाराचा एक मोठा प्रभाव होता आणि त्यामुळं त्यांनी पुण्याच्या शिवाजीनगरमध्ये ज्याला आता मॉडेल कॉलनी असं संबोधलं जातं, जो अतिशय उच्च वर्णीय लोक त्या ठिकाणी राहतात. शेजारी किर्लोस्करांचा बंगला आहे, मफतलालांचा बंगला आहे. अशा ठिकाणी 3.5 एकर जागा त्या काळामध्ये म्हणजे 1958 साली या वालचंद शेटनी विकत घेतली. आता ते पैसे सगळे त्यांचे एकट्याचे होते की त्यांनी निधी उभा केला होता या संदर्भात मला फारशी माहिती नाही, परंतु समजा त्यांचे स्वतःचे असले तरी सुद्धा त्यांनी ती जागा स्वतःच्या नावावर घेतलेली नाही, त्याचा एक धर्मादाय ट्रस्ट निर्माण केला आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून ती त्या ट्रस्टच्या नावाखाली ज्याचं नाव होतं हिराचंद नेमचंद दोशी असं जैन बोर्डिंग असं त्याचं त्या ट्रस्टचं नाव आहे.
बरोबर. ट्रस्ट केलेला आहे. हिराचंद नेमचंद. हं.
आणि त्या ट्रस्टच्या नावे ही जमीन घेतली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक सुसज्ज असं विद्यार्थ्यांच्यासाठी हॉस्टेल बांधलं, ज्याच्यामध्ये 200 विद्यार्थी अगदी या वर्षीच्या मे महिन्या अखेरपर्यंत राहत होते. तिथे एक शेजारी एक जैन मंदिर बांधलं. त्या मंदिरामध्ये त्या शिवाजीनगर परिसरातले सगळे जैन बांधव दर्शनासाठी येत होते. म्हणजे 1958 साली ची ही घटना आहे. म्हणजे जवळपास 60-65 वर्षापूर्वीच हे मंदिर आहे.
हं.
60-65 वर्षापूर्वी हे जैन बोर्डिंग उभारलं गेलं आणि त्या वालचंद शेठनी त्याचा ट्रस्ट करत असताना सुद्धा इतका सूक्ष्म विचार केलेला होता की त्यांना कदाचित आपल्या नंतरच्या पिढीबद्दल संशय असावा किंवा थोडंसं खात्री नसावी, त्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये बायलॉजमध्ये अशीही अट घातली होती की या ट्रस्टमध्ये जे विश्वस्त म्हणून काम करतील ते त्यापैकी कुणीही 6 महिन्यापेक्षा जास्त विदेशात राहता कामा नये. आणि तो जर 6 महिन्यापेक्षा जास्त देश सोडून राहत असेल तर तो या ट्रस्टी म्हणून या ठिकाणी काम करायला अपात्र असेल.
बरं.
अशा प्रकारची तरतूद करून कदाचित ही पुढची पिढी बिघडणार आहे याचा अंदाज वालचंद शेठना आधीच आला होता काय नाही मला माहित नाही, परंतु हे करून ठेवलं होतं. आणि असा हा ट्रस्ट आहे. ट्रस्टमध्ये सभासदही फार मर्यादित आहे आणि सभासद होण्यासाठी कुणी प्रयत्न करायचंही कारण नव्हतं, कारण काम चांगलं होतं. आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातून जे गोरगरीब विद्यार्थी आहेत ते इथं यायचे, राहायचे, शिक्षण घ्यायचे. तिथली जी मेस होती ती अतिशय चांगली मेस होती. अगदी पुण्यात त्या बोर्डिंगमध्ये न राहणारे विद्यार्थी सुद्धा त्या मेसमध्ये जेवायला यायचे आणि त्याला तिथं मुभाही होती, कारण एकतर माफक दरामध्ये जेवण मिळायचं आणि चांगल्या दर्जाचं जेवण मिळायचं आणि त्यामुळं बाहेरच्या विद्यार्थ्यांच्या मध्ये सुद्धा ही मेस प्रसिद्ध होती.
बरं.
अशा पद्धतीनं हा कामकाज चालू होतं. काळ बदलत गेला आणि जे वालचंद दोशी होते त्यांच्याच पिढ्यातले त्या वालचंद इंडस्ट्रीमध्ये दोन भाग झाले माझ्या माहितीप्रमाणे. एक अजितचंद गुलाबचंद हे एक वेगळे झाले, वालचंद ग्रुप हा वेगळा झाला आणि त्याचे जे काही वारसदार आहेत वारसा हक्कानं ते विश्वस्त म्हणून त्या ठिकाणी त्या ट्रस्टवर आले.
हो, हो. गुलाबचंद, हो, त्यांचं HCL आहे. बरोबर.
चकोर दोशी असतील, त्यांचे वडील असतील किंवा त्यांचे एक पुण्यातले नातेवाईक चकोर गांधी असतील, ही सगळी प्रमुख मंडळी त्यात विश्वस्त म्हणून काम करत होती.
बरोबर. नाही.
आणि कुणाला त्याची हरकत असायचं काही कारण नव्हतं, कारण जैन धर्मियातील कुणीही असं म्हटलं नव्हतं की आम्हाला त्या विश्वस्तामध्ये घ्या किंवा त्याच्यामध्ये करा.
बरोबर.
चांगल्या पद्धतीनं हॉस्टेल चालू आहे, सुविधा विद्यार्थ्यांना मिळते, गोरगरीब विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात.
बरोबर. हां, म्हणजे मला जो वाद दिसतो याच्यामध्ये बेसिक म्हणजे कुठं संघर्ष आहे, तर तुमचं म्हणणं काय आहे, की ज्या कारणासाठी ही जमीन दिली गेलेली आहे, त्याच कारणासाठी तिचा वापर व्हायला पाहिजे आणि मुळामध्ये अशा पद्धतीनं खाजगी विकासकांच्या हातामध्ये ती जाणं याच्यामध्ये तुम्हाला धोका दिसतो. म्हणजे जी बिल्डिंग आहे, जी इमारत आहे, ती आत्ता इतकी म्हणजे जीर्ण झाली आहे का की ज्याच्यासाठी तातडीनं बांधकाम करण्याची आवश्यकता आहे. सोबतच चॅरिटेबल ट्रस्ट जर समजा फायनान्शियली अडचणीत असेल तर तेव्हा अशा पद्धतीची मदत मागण्याचे काही पर्याय कायद्यामध्ये उपलब्ध आहेत. पण जी मी माहिती बघत होतो, कागदपत्र बघत होतो, तर जवळपास 8-9 कोटींचा काहीतरी बॅलन्स जो आहे तो ट्रस्टच्या नावावरती होता. मग नंतर तो दुसऱ्या ठिकाणी वळवला आपली अडचण दाखवण्यासाठी वगैरे, असे पण काही प्रकार झालेले आहेत. आता प्रेक्षकांच्या माहितीसाठी जो विकासक हे सगळं काम करतो आहे त्याचं म्हणणं असं आहे की 50,000 स्क्वेअर फुटाचं एक अत्याधुनिक हॉस्टेल आम्ही बांधून देतोय आणि जैन मंदिर जे आहे त्याला आम्ही प्रिझर्व्ह करू, त्याच्यासाठीचा रस्ता जो आहे तो व्यवस्थित राहू. मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्या विरोधाची कारणं याच्यामध्ये नेमकी का आहेत? तुम्हाला हा व्यवहार जो आहे तो मान्य का नाही?
एक लक्षात घ्या, एक तर ट्रस्टची आर्थिक परिस्थिती एकदम चांगली होती, कारण 8 कोटी रुपये त्यांच्याकडे शिल्लक होते आणि त्यांनी ते पैसे दुसऱ्या जागेवर हॉस्टेल बांधायला जमीन खरेदी करायची आहेत म्हणून त्यातून काढले आणि ते पैसे वालचंद इंडस्ट्रीमध्येच वापरले आणि त्या ठिकाणी त्यांच्या बॅलन्स शीटला अनसिक्युअर्ड लोन 8 कोटी रुपये म्हणून एंट्री दाखवली. हेच मुळामध्ये बेकायदेशीर आहे. म्हणजे 8 कोटी ही रक्कम काय लहान सहान नाही, लक्षात ठेवा, ही मोठी रक्कम आहे. आणि या अशा पद्धतीनं हा पब्लिक ट्रस्ट आहे. पब्लिक ट्रस्ट मधले पैसे व्यवसायामध्ये वापरणं हेच पहिल्यांदा ट्रस्टींची मोठी चूक आहे. अशाच रकमा त्यांनी यापूर्वी 2 वर्षापूर्वी सुद्धा या ट्रस्टमधनं काढून वापरले. त्यामुळं ट्रस्टची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती हे साफ खोटं. नंबर 2, ही जी इमारत आहे ती इमारत अतिशय भक्कम आहे, ती काय मोडकळीस आलेली नाही. तिथं राहणारे विद्यार्थी म्हणतात त्याला काहीच होत नाही. आणि आमची तर वारंवार मागणी आहे की आमच्यावरही नका विश्वास ठेवू, एक स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्या त्या इमारतीचं, आणि ती जर का विद्यार्थ्यांना राहायला धोकादायक असेल तर आमचं काय म्हणणं नाही, मग त्याच्या वेगवेगळ्या पर्यायाचा विचार करता येईल.
बरोबर.
पण इमारत अतिशय चांगली आहे, दगडी आहे, भक्कमपणे बांधलेली आहे आणि मग विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका आहे म्हणून नवीन बांधायचं काही कारण नव्हतं. आता मी येतो मुद्द्यावर कुठल्या, तर ते 50,000 स्क्वेअर फूट परत हॉस्टेल बांधून देणार आहेत या मुद्द्यावर. एक लक्षात घ्या, 3.5 एकर जमीन म्हणजे जवळपास 1.5 लाख स्क्वेअर फूट एवढी जागा झाली.
हां. मीटर.
त्यातले ते 50,000 स्क्वेअर फूट देणार आहेत म्हणजे 10 मजली एक इमारत बांधून देणार आहेत, म्हणजे साधारणपणे 5,000 स्क्वेअर फूट म्हणजे 1,45,000 स्क्वेअर फूट ही त्यांच्याकडे राहणार आहे. आणि पुण्यातले जागेच्या किमती किती आहेत तुम्हाला माहिती आहे. बरं, हे करून खरं तर ट्रस्टचा हेतू जर चांगला असता तर त्यांनी विकासकांच्या बरोबर MOU केला असता आणि एकूणच गुंतवणूक करण्याबद्दल त्यांना काही त्यातले इमारतीचा भाग दिला असता, बाकीचा आपल्याकडे ठेवला असता. ह्या ज्या 3.5 एकर जमिनीमध्ये आता जर का मंदिर होतं, कारण जागा ट्रस्टची मालकीची आहे, त्यामुळं त्या मंदिराचा कागदपत्रावर उल्लेख करायचं राहून गेलं होतं, ते एक तांत्रिक चूक आहे समजू शकतो.
बरोबर.
परंतु आता विक्री होत असताना ही जागा विकलेली आहे, लक्षात घ्या, आणि विक्रीसाठी धर्मादाय आयुक्तांनी अतिशय बेकायदेशीर त्याला परवानगी दिली आहे. तर विक्री होत असताना त्याच्यामध्ये जैन बोर्डिंग,
म्हणजे मला तो पण एक प्रकार थोडा सांगा की म्हणजे या संपूर्ण व्यवहारामध्ये ज्या पद्धतीनं धर्मादाय आयुक्तांनी इतक्या तातडीनं एखाद्या गोष्टीची दखल घेतली, सोबतच कर्ज पण ज्या पद्धतीनं मंजूर झालेलं आहे, 70 कोटींचं कर्ज मंजूर झाल्याचा आरोप होतोय आणि इतक्या वेगानं सगळी जी कागदपत्र फिरली, हे जरा सगळे व्यवहार कशा पद्धतीनं झाले थोडक्यात?
हेच तर संशयास्पद आहे सगळं. कारण साधारणपणे मे महिन्यामध्ये सेलडीड झाला, साठेखत झालं आणि त्याच्या आधी फेब्रुवारीमध्ये धर्मादाय आयुक्ताकडं ही जागा आता विकसित करण्यासाठी आम्हाला विकायचं आहे, इमारतीचं काम बरोबर बांधकाम धोकादायक आहे असं सांगितलं गेलं. त्यासाठी एक जी कंपनी नेमली गेली त्या कंपनीचा रिपोर्ट घेतला गेला. ती कंपनी दुसरी तिसरी कोण नसून तर या गोखले बिल्डरसाठी काम करणारीच ती कंपनी होती आणि त्या कंपनीच्या रिपोर्टच्या आधाराने धर्मादाय आयुक्तांच्याकडे ही इमारत डिमॉलिश करून त्या ठिकाणी आम्हाला नवीन विकासकाकडून नवीन बांधकाम करून घ्यायचं आहे. त्यासाठी आमच्याकडे ट्रस्टकडे पैसे नाहीत, परिस्थिती साधारण आहे असं सांगून विक्रीसाठी परवानगी मागितली आणि त्याच्या बदल्यात धर्मादाय आयुक्तांना असं सांगितलं की आम्हाला 50,000 स्क्वेअर फुटाचं हे मिळणार आहे, बांधकाम मिळणार आहे, पण त्याच्यामध्ये मंदिराचा कुठंच उल्लेख नाही.
बरं.
कारण माझ्या माहितीप्रमाणे विकासक हा जो काय आराखडा महापालिकेला देणार आहे त्याच्यामध्ये जी काही मोकळी जागा सोडावी लागणार आहे त्याच्यामध्ये हे मंदिराचं स्ट्रक्चर दाखवायचं आणि म्हणजे एक प्रकारे अनधिकृतच बांधकाम त्यात सोडून द्यायचं, कारण मंदिराचा उल्लेख कुठंच कागदपत्रामध्ये नाही. आणि त्यानंतर तिथं येणाऱ्या भाविकांचा आणि तिथले जे काही तिथं अपार्टमेंट होणार आहे किंवा मोठे फ्लॅट्स होणार आहेत त्याच्यामध्ये असणार रहिवासी जे येणार आहेत त्यांचा आणि इथं येणाऱ्या भाविकांचा भविष्यामध्ये वाद लावून सोडायचा, जसं विलेपार्लेला झालं तसा यांचा डाव होता. पण त्यावेळी ह्या ट्रस्टचा काही संबंध असणार नव्हता, कारण हे जागा गोखले डेव्हलपर्सला पूर्णपणे विकतायत, ते डेव्हलपमेंटसाठी देत नाहीत, लक्षात ठेवा, विकलेली आहे जागा.
बरं.
आणि त्याला धर्मादाय आयुक्तांनी परवानगी दिल्यानंतर साठेखत झालं मे महिन्यामध्ये आणि माजी विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं, कोर्टामध्ये याचिका दाखल केली.
ओके.
माझ्या लक्षात आलं की यात फार मोठा घोळ आहे म्हणून मी एक हस्तक्षेप याचिका त्याच्यामध्ये दाखल झाली आणि मग कोर्टामध्ये आता सुनावणी होऊन कदाचित स्टे मिळण्याची शक्यता आहे हे लक्षात आल्यानंतर घाई गडबडीने 9 ऑक्टोबरला त्या विक्री खत झालं आणि सरळ सेलडीड होऊन गेला. सेलडीड झाल्यानंतर 230 कोटी रुपये ट्रस्टकडे जमा केले असं म्हणतात.
हं.
मला माहित नाही नेमकं जमा झाले का नाही, त्याशिवाय विक्री होणार नाही. परंतु ते होत असताना बघा 8 तारखेला विकलं गेलं आणि 2च दिवस आधी कर्नाटक राज्यातली बिरेश्वर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी जी आहे त्या संस्थेनं हा व्यवहार साठेखताच्या आधारानं या गोखले बिल्डर्सना 50 कोटीचं कर्ज मंजूर केलं.
बर.
त्याच दिवशी ही जे बुलढाणा अर्बन बँक आहे त्या बँकेनं 20 कोटी रुपयाचं कर्ज मंजूर केलं आणि लगेच दुसऱ्या दिवशी डिस्पर्स सुद्धा केलं. ह्या दोन्ही संस्थांनी डिस्पर्स करत असताना आपण मंदिरावर कर्ज द्यायला लागलोय, त्या ठिकाणी एक मंदिर आहे याचा सुद्धा विचार केला नाही. म्हणजे त्यांना एवढी खात्री होती की मंदिर असो किंवा आणखीन काही असो याच्या पाठीमागे जे कोण आहेत ते निस्तरायला सक्षम आहेत. योगायोग बघा, या मंदिर या जागेच्या विक्रीला परवानगी देणारे राज्याचे जे काही धर्मादाय आयुक्त आहेत कलोटी, हे फेब्रुवारीमध्ये त्यांच्याकडे चार्ज येतो आणि लगेचच 15 दिवसामध्ये ते ह्याला परवानगी देऊन टाकतात आणि ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे नातेवाईक असतात.
आयुक्त आहे. हो. हं.
योगायोग नंबर 1.
हं.
योगायोग नंबर 2, कोर्टामध्ये केस गेलीनंतर घाई गडबडीनं सेलडीड झाला. सेलडीड झाल्यानंतर गोखले या ट्रस्टला पैसे देण्यासाठी म्हणून मग त्या साठेखताच्या आधारानं बिरेश्वर क्रेडिट सोसायटी आणि बुलढाणा अर्बन यांना अर्ज केला गेला कर्जासाठी आणि बिरेश्वरनंही लगेच तातडीनं एका दिवसात कर्ज मंजूर केलं. बुलढाणा अर्बनही एका दिवसात कर्ज मंजूर केलं. बुलढाणा अर्बनचे जे चांडक आहेत त्यांचे आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे किती जिव्हाळ्याचे संबंध आहेत हे जगजाहीर आहे. बिरेश्वर क्रेडिट सोसायटी जी आहे ती भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार आणि आता कर्नाटक विधानसभेमध्ये ज्या विद्यमान आमदार आहेत शशिकला जोल्ले आणि माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले
हं, हं.
यांची ती क्रेडिट सोसायटी आहे. त्याचं हेडक्वार्टर आहे चिकोडीमध्ये.
हं.
चिकोडीतली एक वित्तीय संस्था पुण्यामध्ये कर्ज देते आणि ज्या गोखले बिल्डरच्या संदर्भात आपण चर्चा करालो, या गोखले बिल्डरमध्ये देशाचे सहकार राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ जे पुण्याचे खासदार आहेत त्यांचे 50% भागीदारी आहे.
हो.
हे मी म्हणत नाही, तर त्यांनीच निवडणूक आयोगाला जे काही निवडणुकीमध्ये विवरणपत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये ते म्हणतात, ते स्वतःच म्हणतात की याच्यामध्ये माझी 50% भागीदारी आहे. म्हणजे इथं मुरलीधर अण्णा मोहोळ भाजपचे केंद्रातले मंत्री, अण्णासाहेब जोल्ले भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार, चांडक हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्यामध्ये उठबस असणारे, अशा पद्धतीनं हे सगळं झालेलं आहे.
हं.
त्याच्यानंतर मग हा व्यवहार झालेला आहे. आणि कलोटी जे आहे ते मुख्यमंत्र्यांचे जवळचे नातेवाईक, आणि त्यामुळं धर्मादाय आयुक्तांनी हे सुद्धा बघितलं नाही की या बॅलन्स शीट काय आहे या ट्रस्टचा, खरोखरच या ट्रस्ट स्वतः काही डेव्हलप करू शकतो का, किंवा धर्मादाय आयुक्तांनी ह्याच्याशिवाय जमीन विकण्याशिवाय दुसरा काय पर्याय आहे काय याची विचारणा करायला पाहिजे होती. उदाहरणार्थ विकासक म्हणून त्यांना करायला पाहिजे होतं आणि जेवढे भांडवल गुंतवतात किंवा घालतात त्याच्या तेवढाच काही पार्ट त्यांना तोडून द्यायला पाहिजे होता आणि उरलेल्या जागेची मालकी स्वतःकडे ठेवली पाहिजे, ते जे नेहमी होत असतं तसं झालेलं नाही आहे लक्षात ठेवा.
बरोबर. खरंय.
सगळीच्या सगळी जागा गोखले बिल्डरला विकलेली आहे.
बरोबर.
तिथंच खरा बोल, कागदावर जरी हा 230 कोटीचा व्यवहार दिसत असला तर ह्याच्यापेक्षाही जास्त मोठा कदाचित व्यवहार असू शकेल, कारण त्याच्यामध्ये तो काळ्या पैशाच्या आदान प्रदानातून झालेला आहे, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याच गोखले बिल्डरने हा व्यवहार झाल्यानंतर एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितले की लवकरच एक मोठा प्रकल्प आम्ही या शिवाजीनगरच्या मॉडेल कॉलनीमध्ये उभा करतोय आणि त्यातून आम्हाला 3000 कोटीचा रेव्हेन्यू जनरेट होणार आहे. 3000 कोटीचा आरोप आम्ही करतोय, ते आमच्या मनाचा नाही करत, लक्षात घ्या.
7 कोटीचा फ्लॅट आहे तसं ऐकलं.
हे त्यांचंच पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला यातून 3000 कोटीचा रेव्हेन्यू जनरेट होणार आहे आणि त्यामुळं त्याच्यामध्ये बुकिंग सुद्धा, फ्लॅटच्या बुकिंगला सुद्धा त्यांनी सुरुवात केलेली होती.
बरोबर. हं.
आता अजून एक योगायोग तुम्हाला सांगतो की हे जे चकोर दोषी आहेत ते एका चॅनेलवर एक वर्षापूर्वी जेव्हा आपल्या बिझनेस बद्दलची मुलाखत देत होते त्यावेळी प्रश्नकर्त्यानं प्रश्न विचारला की तुम्ही भविष्यामध्ये हे जे प्लॅन केलेलं आहे तुमच्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी, हे करत असताना तुम्ही याच्यामध्ये निधी कसा उभा करणार आहे, तर त्यांनी असं उत्तर दिलेलं होतं की 200 कोटी रुपयाचा आमचं एक डील व्हायला लागलेला आहे, ते झालं की आम्हाला पैसे उभा करायला काही अडचण येणार नाही.
बरोबर. बरं.
एक वर्षापूर्वी त्यांना माहिती असतं की हा व्यवहार 230 कोटीला होणार आहे. बरं, हा व्यवहार कुणाचा होणार आहे?
बरोबर.
ट्रस्टचा होणार आहे. ट्रस्टी हे ट्रस्टी आहेत, मालक नव्हेत, लक्षात ठेवा. आणि ते मालक असल्याच्या आविर्भावात म्हणतात की माझ्या धंद्याला हे 230 कोटी रुपये मिळत आहेत, ह्यातच सगळे हे गौडबंगाल आहे, लक्षात ठेवा.
खरंय.
आणि त्यामुळं अशा प्रकारे हा सगळा गैरव्यवहार आहे.
बरोबर.
आणि मग याच्यामध्ये आवाज उठवायचा नाही तर काय करायला पाहिजे?
हं.
कारण खेड्यापाड्यातली गोरगरीब विद्यार्थी पुणे विद्येचं माहेरघर आहे, इथं शिकायला येतात.
बरोबर.
आतापर्यंत 15,000हून अधिक विद्यार्थ्यांनी इथं राहून शिक्षण घेऊन आयुष्यामध्ये स्थिरस्थावर झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये या विद्यार्थ्यांना बेसहारा करण्याचा अधिकार यांना कोणी दिला? एवढाच आमचा मुद्दा आहे.
नाही, आता तुम्ही जे सांगितली ना माहिती,
त्यांना असं वाटतं की हा प्रायव्हेट ट्रस्ट आहे.
बरोबर. नाही, आता तुम्ही जे तपशील सांगितलेले आहेत ते खूप धक्कादायक आहेत आणि कशा पद्धतीनं कुठली लिंक कुठं जोडली गेलेली आहे हे तुमच्या आत्ता बोलण्यातनं आलं. आत्ता तुम्ही जे सांगत होता ते ऐकताना माझ्या मनामध्ये किती म्हणजे मोठी विसंगती दिसते बघा, की सरकार आपल्याकडे आत्ता एक कायदा आणतंय सेल्फ रिडेव्हलपमेंटचा, म्हणजे सोसायट्यांना त्यांच्या बिल्डिंग स्वतः रिडेव्हलपमेंट करता येतील अशा पद्धतीचे अधिकार दिले जात आहेत. आणि दुसरीकडे एका इतक्या मोठ्या ट्रस्टला, इतक्या जुन्या ट्रस्टला आणि जे ट्रस्ट जैन विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी काम करतंय त्यांच्यासाठी मात्र त्यांना अधिकार नाहीये. आणि दुसरीकडे धर्मादाय आयुक्तांचं काम काय आहे? त्यांनी अशा संस्था जपणं किंवा त्याच्याबद्दल त्यांचं विद्यार्थ्यांचं हित बघणं आवश्यक आहे. ते प्रायव्हेट बिल्डरच्या हितासाठी का एवढ्या म्हणजे मागे धावतायत, हा पण त्याच्यातला प्रश्न आहे.
याचं कारण मी सुरुवातीला सांगितलं की ही मॉडेल कॉलनीतली अतिशय उच्चभ्रू अशा परिसरातली ही जागा आहे आणि या ठिकाणी अनेकांना आपल्या प्रॉपर्ट्या करायच्या आहेत, फ्लॅट घ्यायचे आहेत, मोठे आलिशान फ्लॅट बांधायचे आहेत, इथं टावर उभा राहणार आहे. अहो पण इथं शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी 250हून अधिक झाडं लावलेले आहेत. तिथे एक विहीर आहे, त्या विहिरीतलं पाणी काढून त्या झाडांना वाढवलं. एक एक झाड 70, 60 60 70 70 वर्षाचं आहे आणि अशी भली मोठी झाडं, कारण पूर्ण एरिया डेव्हलप करायचं म्हटलं तर या झाडांची तोड होणार आहे. आणि मग मला तेच आश्चर्य वाटतंय, हे हरित लवाद काय करायला लागलाय, बाकीच्या एक गोष्टी काय करायला लागल्यात, म्हणजे हे सगळे नियम धाब्यावर बसवून इथं एक आलिशान असा टावर उभा करायचा आणि इथं उच्चभ्रू लोकांच्यासाठी निवासाची व्यवस्था करायची आणि कुठेतरी कोपऱ्यामध्ये एका ठिकाणी विद्यार्थ्यांना 5000 स्क्वेअर फुटामध्ये 10 मजली एक इमारतीचा पेटारा उभा करायचा, त्यात राहा म्हणायचा.
बरोबर.
आता त्या जैन बोर्डिंगमध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी एक आलिशान असं अतिशय सुसज्ज असं मैदान आहे. त्या मैदानामध्ये ती पोरं खेळत असतात, बागडत असतात, त्यांच्या प्रार्थना होत असतात.
बरोबर.
हे सगळं जाणार आहे.
बरोबर.
कारण आणि मग मंदिर आहे, त्या मंदिराला ओपन स्पेसमध्ये ढकलून द्यायचं, म्हणजे तिथं काही सगळेच, कारण व्यावसायिक दृष्ट्या हा भाग विकसित होणार आहे, त्यामुळं सगळे फ्लॅटधारक काही जैनच असतील असं नाही आहे.
म्हणजे थोडक्यात आम्ही जो म्हणू. बरोबर.
त्यामुळं जे जैन नाहीत ते सुद्धा फ्लॅट घेतील.
खरंय.
मग त्यावेळी कदाचित त्यांच्यामध्ये वाद आलेल्या लोकांच्या मध्ये वाद होऊ शकतो की हे मंदिर एका समाजाचं या मोकळ्या जागेवर मंदिर का, इतरांचं का असू नये, असा वाद जसा विलेपार्लेला झाला तसा होऊ शकतो.
बरोबर. हं.
म्हणजे भविष्यामध्ये संघर्षाशिवाय त्या मंदिराच्या वाट्याला दुसरं काहीच येणार नाही.
बरोबर. नाही आणि म्हणजे आपल्या शहरांची ऑलरेडी आता इतकी वाट लागलेली आहे, की जिथं जागा दिसेल तिथे इमारती उभे राहतायत आणि तुम्ही विकासाची संकल्पना तुम्हाला जी हवी ती मनमानी पद्धतीने ठरवताय. म्हणजे एकीकडे असं दाखवताना की तुमच्यासाठी आम्ही रिडेव्हलपमेंट करतोय, नवीन हॉस्टेल बांधतोय, पण दुसरीकडे त्या जागेचा जो मूळ उद्देश आहे, ज्या कारणासाठी ती जागा दिलेली होती, तिथं मात्र अशा पद्धतीने हे सगळे स्वतःचे नफेखोरीचे धंदे जे आहेत ते आणण्याचा हा घाट आहे. आता मला सांगा की एकतर ऑलरेडी सेल डीड झालेली आहे, प्रकरण हायकोर्टामध्ये आहे, याच्यामध्ये इतक्या बड्या बड्या शक्ती आहेत, मीडियामध्ये पण ही बातमी दाबण्याचे प्रयत्न होत आहेत. तुमची पुढची लढाई नेमकी कशा पद्धतीने असणार आहे आणि हा निर्णय मागे घेतला जाऊ शकतो का? तुम्ही कुठपर्यंत लढणार आहात?
आमचं म्हणणं असं आहे की हा सगळा बेकायदेशीर आहे. गोखले बिल्डर बद्दल आमची काही तक्रार नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की ह्या ट्रस्टीनी जो काही नादानपणा केलेला आहे आता तो सगळा सिद्ध झालेला आहे, त्यामुळं हा व्यवहार कॅन्सल करावा. मुख्यमंत्र्यांनी काल फोन करून काही निरोप दिला की मी त्याच्यामध्ये लक्ष घालेन. आम्ही म्हटलं लक्ष नका घालू, आम्हाला सगळं माहित आहे की याच्यामध्ये ह्या तुमच्या आशीर्वादाशिवाय एवढा मोठा व्यवहार होऊ शकत नाही. तेव्हा तुम्ही लक्ष घालण्याच्या ऐवजी तुम्ही तुमच्या अधिकाराचा वापर करा, विशेष अधिकाराचा वापर करा आणि धर्मादाय आयुक्तांना हा व्यवहार फेरविचार पाहिजे तर आम्ही फेरविचार याचिका दाखल करू, परंतु हा व्यवहार रद्द करायचा पहिल्यांदा आदेश द्या. आणि तो आदेश आला तर गोखले बिल्डरनी जे काही पैसे टेबला खालचे टेबलावरचे त्या ट्रस्टींना दिले ते त्यांनी परत घ्यावेत आणि इथून निघावं आणि हे हॉस्टेल पुन्हा एकदा आहे तसं चालू करायला परवानगी द्यावी. आमच्यापैकी आंदोलन करणाऱ्यापैकी कुणी आम्ही त्या ट्रस्टमध्ये आम्हाला सभासद करा, आम्हाला ट्रस्टी करा असं म्हणत नाही आहे, लक्षात ठेवा.
बरोबर.
आम्हाला इच्छा सुद्धा नाही आहे.
बरोबर.
आमचं म्हणणं आहे की खेड्यापाड्यातले विद्यार्थी येऊन इथं शिक्षण घेतात, त्यांची संधी हिरावून घेण्याचा यांना अधिकार नाही.
बरोबर. पण केंद्रीय राज्यमंत्री आणि भाजपचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्याशी तुमचं काही बोलणं या निमित्तानं झालं का? त्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्याबद्दल?
त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी काही फारसं स्वारस्य दाखवलं नाही, त्यामुळे त्यांचा आम्ही नाद सोडून दिला.
बरं.
पण ते असं म्हणतायत की मी माझा आणि गोखलेचा काही संबंध नाही, पण माझ्याकडं फोटो आहेत. हा व्यवहार होण्यापूर्वी मुरलीधरांना हे त्या जैन बोर्डिंगमध्ये येऊन गेलेले आहेत, मंदिरात येऊन गेलेले आहेत आणि ते काय दर्शन घ्यायला आलेले नव्हते, निश्चितच जागा बघायलाच आलेले होते. त्याचे फोटो आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर अनेक ठिकाणी गोखले बिल्डर्स त्यांचे भागीदार आहेत, ही कागदपत्र उपलब्ध आहेत. आता समजा ते म्हणत असतील की मी माझे शेअर्स घेतलेले आहेत परत, आम्ही आता ROC कडून तीही चौकशी करतोय, घेतलेत म्हणजे ते नेमके शेअर्स कुणी विकत घेतले, त्यांच्याच जवळच्या नातेवाईकांनी घेतलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
बर.
म्हणजे ते कितीही म्हणत असले तरी त्यांना गोखले बिल्डर्सशी असलेला संबंध नाकारता येणार नाही. आणि हे एकच प्रकरण नाही, अशा अनेक ठिकाणी सुद्धा त्यांच्याबद्दल अशा तक्रारी आहेत, परंतु इथं मात्र ते पूर्णपणे या गोखले बिल्डर्सशी संबंधित आहेत, या मतावर आम्ही ठाम आहोत. आता एवढंच नव्हे तर ज्या RSS मधनं हे मुरलीधर अण्णा पुढं आले, त्या RSSचे जे प्रमुख आहेत मोहन भागवत साहेब, त्यांचे भैया जोशी यांनाही भेटून मी तुमचा पठ्ठ्या नेमकं पुण्यात काय करतोय हे बघा असं जाऊन भेटून सांगणार आहे मी.
बर. बर. म्हणजे ही लढाई शेवटपर्यंत लढण्याचा ठाम निर्धार तुमचा आहे आणि प्रकरण आता कोर्टामध्ये पण आहे, तिथं नेमकं काय होतंय बघूयात. पण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या व्यवस्था एका प्रकरणामध्ये कशा गुंतलेल्या आहेत आणि किती भ्रष्ट पद्धतीने वागू शकतात याचं हे उदाहरण आहे. HND hostel Jain boarding जे आहे त्याच्यामध्ये पुण्यातली एक मध्यवर्ती जागा विकासाच्या नावाखाली कशी हिसकावली जाते हे आपल्याला दिसतं आहे. आणि दिसताना जरी रिडेव्हलपमेंट असे गोलमोल शब्द जरी दिसत असले तरी प्रत्यक्षात तिथं नंतर काय होऊ शकतं याची सगळी कल्पना तुम्हाला आपल्या शहरांची जी वाट लागलेली आहे ती बघता नक्कीच येऊ शकते. शेट्टी साहेब, धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल आणि सविस्तर हा सगळा विषय समजावून सांगितल्याबद्दल. आपण आशा करूयात की या विषयाबद्दलचे सगळे मुद्दे तुमच्या मनातनं क्लिअर झालेले असतील. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.